राष्ट्रीय महामार्गावरील कोकनागड बसस्टॉप प्रवासी निवाऱ्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. मागणी पूर्ण न झाल्यास अभय डी रंगारी यांचा आंदोलनाचा गंभीर इशारा. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा राष्ट्रीय महामार्ग साकोली ते भंडारा या महामार्गावर पूर्वी प्रत्येक गावासाठी प्रवासी निवारे होते, मात्र चौपदरीकरणानंतर ते तोडण्यात आले. त्यातील काही निवारे बांधण्यात आले तर काही ठिकाणी आजही प्रवासी निवारे नाहीत. सिंगोरी येथे प्रवासी निवारे नसल्याने प्रवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. सिंगोरी हा बस स्टॉप तर स्टुडंट हब म्हणून परिसरात ओळखले जाते. सिंगोरी येथे बस स्टॉप निर्माण करण्याची मागणी केली आहे. तसेच कोकनागड महामार्ग परिसरातील नागरिक, मजूर, विद्यार्थी, शेतकरी यांच्या म्हणण्यानुसार पूर्वी कोकनागड येथे बस स्टॉप होता, मात्र काही कारणास्तव येथील बस स्टॉप मोडकळीस आला आहे. परिसरातील नागरिक असे म्हणतात की अपघातात गाडीच्या धक्क्याने तो मोडकळीस आला, मात्र येथील प्रवासी प्रवास करताना त्यांना आता प्रवासी निवारा उपलब्ध नाही. उपलब्ध प्रवासी निवाऱ्यात जर नागरिक वाहनांची वाट पाहतील तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. उन्हात, पावसात, थंडीत प्रवासी कोठे आसरा घ्यावा अशा विचारात असतात. प्रवासी निवारा पडून जर जीवित किंवा वित्तहानी झाली तर जबाबदार कोण? संबंधित ग्रामपंचायत, त्या क्षेत्रातील लोकप्रति लोकप्रतिनिधी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण की एस टी महामंडळ? बॅनर छाप नेते आता लॉलीपॉप खाऊन कोठे गायब झाले याचा शोध घ्यावा का, असा सवाल नागरिक विचारत आहेत. संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशा आशयाचे संबंधित जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना electric man Abhay D Rangari, Kapil Rangari, Subhash Bhivgade, Vishant Shamkuwar आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. मागणी पूर्ण न झाल्यास कायद्याच्या चौकटीत राहून जनआंदोलनाचा गंभीर इशारा देखील त्यांनी यावेळी देण्यात आला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.